सातारा गॅझेट देखील मान्य करण्यासाठी सरकारवरती दबाव आणला जातोय. मनोज जरांगे पाटील यासाठी देखील आक्रमक आहेत. मात्र त्याचबरोबर Kolhapur Gadget देखील तितकंच महत्वाचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील ही दोन महत्वाची गॅझेट आहेत जी मराठा आरक्षणासाठी खूप महत्वपूर्ण भूमिका बजावणारी आहे आणि त्याच मधील Kolhapur Gadget आहे आणि या Kolhapur गॅझेटच्या नोंदी हाती सापडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही फेरफार देखील झालेले आहेत. नेमकं या गॅझेटमध्ये काय आहे त्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत Kolhapur आतील सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई. सर, काय सांगाल, तुमच्याकडे Kolhapur Gadget हातामध्ये आहे, याच्यामध्ये कोणकोणत्या नोंदी आहेत मराठा समाजासंदर्भात? मराठा आणि कुणबी अशा काही नोंदी आहेत का?
1881चं हे जे गॅजेट आहे हे ब्रिटिशांनी प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्याला केंद्र सरकारनं सुद्धा मान्यता दिलेली आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारे छेडछाड झालेली नाही असं माझ्या वाचनात आलेलं आहे. त्यामुळं ज्या नोंदी आहेत त्या कुणबी मराठा, मराठा कुणबीच अशा या नोंदी असणारे एकमेव गॅजेट हे छत्रपतींच्या काळाच्या पूर्वीपासून हे मराठ्यांचं गॅजेट आहे आणि हा मराठी समाज हा कुणबीच आहे. यांचे व्यवहार, बेटी व्यवहार अथवा जन्मापासून मृत्यूपर्यंत जे काही त्यांचा राहणीमान, पोशाख हा संपूर्ण या 500 पानामध्ये लिहिलेला आहे. यामध्ये हा कुणबी समाज मामाची मुलगी करतो, मामाला बहीण देतो, या पद्धतीनं हे सगळं आहे. मराठा कुणबी जन्माला आल्यापासून हरिजनांना मान सन्मान दिला जातो. त्या एखादं चांगलं मंगलमय कार्य असेल तर घराला तोरण बांधण्याचा अधिकार हरिजनांना दिलेला आहे. इतकंच काय, मानवाचा ह्या कुणबी समाजातला मृत्यू जरी झाला तर त्या मृत्यूचा अंतिम संस्कारावेळी जे काही कर्मक्रिया वगैरे जे आहे हे हरिजनांना मान दिला जातो. हे संपूर्ण ह्या गॅजेटमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळं ज्या गॅजेटमधल्या नोंदी आहेत त्या सरकारनं वाचाव्यात याचा विचार करावा. निव्वळ या हैदराबाद गॅजेटच्या ह्याच्यावर परिपत्रक काढून चालणार नाही. तुम्ही मराठी समाजाची दिशाभूल करताय. उद्या सातारा गॅजेट बद्दल विचार होणार आहे तो साताऱ्यापुरता होणार आहे. संपूर्ण राज्यात जेवढे गॅजेट आहेत त्या गॅजेटचा विचार या सरकारनं करायला पाहिजे, तर आणि तरच या मराठा समाजाला न्याय मिळेल. या देशातलं संविधान अजूनही जिवंत आहे. त्यामुळं अनुच्छेद 14 प्रमाणे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक जातीला, धर्माला समानता दिली गेलेली आहे. त्यामुळं हैदराबाद गॅजेटनुसार मराठ्यातील काही जिल्ह्यांना न्याय आणि राज्यातल्या इतर जिल्ह्यांना अन्याय हे चालणार नाही. राज्य सरकारला उद्या ज्या कॅबिनेटमध्ये बैठक आहे या बैठकीत मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी या गॅजेटचा विचार करावा यासाठी आम्ही ईमेलद्वारे कळवलेला आहे. आणि याचा जर विचार झाला नाही तर या देशाची न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे. त्यामुळे न्यायालयाचे दरवाजे ठोठावल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही. त्याचं कारण एकच आहे की न्यायालयासमोर हे गॅजेट आजपर्यंत आलंच नाही. त्यामुळे जे काही मेरिट आहे यापूर्वीच्या केसलॉमध्ये किंवा जे न्याय निवाडा झाला त्यामध्ये हा गॅजेट आलाच नाही आहे. त्यामुळे आमची प्रिय असण्याचं कारणच नाही. ज्यावेळी हैदराबाद गॅजेट आलं त्यावेळेला आम्ही हा Kolhapur गॅझेटचा शोध घेतला. शोध घेतल्यानंतर धक्कादायक बातमी अशी आली की Kolhapur चा मराठा हा कुणबीच आहे. इतकं सगळं पुरावे आम्ही आता न्यायालयासमोर आणल्यानंतर न्याय आम्हाला मिळेल ही अपेक्षा आहे.
मात्र आरक्षणाचे जनक ज्यांना मानलं जातं ते राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीतलं हे गॅझेट आहे. तुम्ही म्हणताय गेल्या अनेक वर्षांपासून हे समोरच आलेलं नव्हतं, असं का झालं? कुठेतरी हे लपवण्याचा प्रयत्न झालाय का? कोणीतरी जाणून बुजून केलंय का? याबाबत काय सांगा?
हे पहा, हा कुणबी समाज पूर्वीपासून अडाणी समाज आहे. हे शेतात काम करणारे हे शेतकरी आहेत. त्यामुळं ज्ञानी चाणक्य बुद्धीच्या लोकांनी हे सगळा व्यवहार केलेला आहे. पुण्याचं गॅजेट मिळतं का हो? पुण्याचे गॅजेट कोणी गायब केलं? कुठं आहे ते गॅजेट? हे सरकारनं जाहीर करणं आवश्यक. त्याचप्रमाणे या छेडछाडी केले गेले आहेत. छत्रपती श्रीमंत शाहू महाराजांनी 1902 ला जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाचा पुरावा म्हणून हे 1881चं गॅजेट छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळं महाराजांनी अगदी प्रामाणिकपणे नुसतं कुणबींना नव्हे तर इतर जातीच्या सुद्धा लोकांना आर्थिक दुर्बल आहेत यांना सुद्धा आरक्षण मिळावा असा ठराव झाला, हुकूम झाला, हे सरकारी रेकॉर्डवर आहे.
म्हणजे सगळ्या समाजाचा आहे, सगळ्या जातींचा उल्लेख करून आहे जे 1881 हे गॅझेट तयार झालेलं आहे. मात्र हे गॅझेट आहे जे पुढे येण्यासाठी हैदराबाद गॅझेटचा निर्णय मान्य झाल्यानंतर Kolhapur Gadget समोर आलं. जर Kolhapur Gadget ह्या आधीच जर समोर आलं असतं तर त्याचा मराठ्यांना काय फायदा झाला असता?
100% फायदा झाला असता. कारण का आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही यासाठी अनेक न्यायनिवाडे झालेले आहेत. आणि या न्यायनिवाडामध्ये माननीय न्यायालय काय म्हणताय की ह्या मराठा समाज हा श्रीमंत दिसतो, यांचे अनेक साखर कारखाने आहेत, अनेक उद्योगपती आहेत, त्यामुळे मराठा समाज कुणबी आहे हे सिद्धच करता आलं नाही किंवा ते आर्थिक दुर्बल आहेत हेही सिद्ध करता आलं नाही. त्यामुळे न्यायालयानं मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही, 50%च्या पुढे मिळणार नाही असे न्यायनिवाडे झाले आहेत. पण न्यायालयासमोर 1881चं गॅजेट ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला मात्र न्यायालयात नक्कीच विचार करेल अशी अपेक्षा आहे.
1881च्या या गॅझेटनुसार आहे मराठा हेच कुणबी आहे आणि कुणबी म्हणजेच मराठा आहे. हे ज्या वेळेला न्यायालयात सिद्ध होईल त्यावेळेला मराठा समाजाला किती मोठा दिलासा मिळेल आणि किती आरक्षण मिळेल असं तुम्हाला वाटतं?
हे पहा, देश स्वातंत्र्य झाल्यापासून मराठा समाज हा कुणबी समाज आहे. या कुणबी समाजाला एक प्रकारे वाळीत ठेवलेला प्रकार आज झालेला आहे. त्यामुळं आता आम्ही गप बसणार नाही. आता ह्या गॅजेटनुसार जे काही खरोखरच आरक्षणाला पात्र आहेत अशा तरी मुलांना या आरक्षण मिळावं. कारण का आजपर्यंत ओबीसी मध्ये जी भरती झाली त्या ओबीसी मध्ये त्यांचा कुठलाही डाटा नाही आहे, फक्त मराठ्यांना डाटा मागितला जातोय.
अखिल भारतीय मराठा समाजाचे समन्वयक उपाध्यक्ष नाना मुळीक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया कधी नेमकी ह्याच्यामध्ये फेरफार झालेले आहेत, काय बदल झालेले आहेत आणि त्याचा नेमका मराठा समाजाला काय तोटा होणार आहे, काय फटका बसणार आहे.
एक वेळ सध्या आरक्षणमध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय झाल्यानंतर आज Kolhapur गॅझेटचं सुद्धा हा विषय पुढे आलेला आहे. कारण पहिल्यांदा 1881 साली ब्रिटिशांनी केलेलं जे गॅजेट आहे त्याचा विचार होणं महत्वाचं आहे. कारण त्या गॅजेटमध्ये 2,99,701 कुणब्यांची संख्या होती. म्हणजे आज 2025 मध्ये किमान 15 लाखापेक्षा जास्त कुणबी होणं अपेक्षित होतं. तर दाखले किती मिळाले जात पडताळणीचे? फक्त 7,000 मिळाले. म्हणून आमचं या ठिकाणी म्हणणं काय की इतके मग 15 लाख कुणबी गेले कुठे, हा आमचा मूलभूत प्रश्न असताना ज्यावेळेला एखादा हा प्रश्न न्यायालयात जाईल त्यावेळी 1881चा जो गॅजेट आहे तो आमचा पाया आहे. त्यानंतर प्रत्येक 10 वर्षाला नवीन गॅजेट होत असताना त्या पायावर पुढे जाणं अपेक्षित असताना 1996च्या गॅजेटमध्ये पहिल्या ओळीमध्ये जो काय माहिती लिहिलेली आहे, मराठा कुणबी विवाह होत नाहीत. तर आमचं असं म्हणणं आहे 1881च्या गॅजेटमध्ये मराठा कुणबींचे रोटीबिटीचे व्यवहार होते, त्यांचं राहणीमान एक होतं, त्यांचा आहार एक होता, त्यांचा पोशाख एक होता, त्यांची देवक एक होती. मग एकदमच जर हे गॅजेटमध्ये जर दाखवलं गेलं तर त्याचा कुठं जर दुष्परिणाम होणे, म्हणून 1881 जर लावत असताना 1996ला जे केलेलं आहे ते दुरुस्त व्हावं आणि तो दोष आम्ही शासनाच्या पुढं कुठं अडथळा येऊ नये म्हणून दाखवायला लागलेला आहे, असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे.
नक्कीच, मात्र गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षणासाठी लढा दिला जातोय, मराठा समाज लढतो आहे. 1881चं गॅझेट आहे, जे नंतर 96 मध्ये बदलण्यात आलेलं आहे. या दोन्ही गोष्टींमुळे पुन्हा कुठेतरी मराठा समाजाचं आरक्षण अडचणीत येऊ शकतं.
निश्चितच काय की 1990 ते 94 पर्यंत मंडल आयोगानं ज्या काही शिफारशी करून जे ओबीसीना आरक्षण दिलं त्यामध्ये 83 नंबरवर कुणबी दाखल्याची नोंद आहे. परंतु अशा पद्धतीने मराठा कुणबी एक आहे आणि कुणबी हा ओबीसी मध्ये असल्यामुळं त्याला यापूर्वीच सवलती मिळाल्या पाहिजे होत्या, त्या न मिळाल्यामुळं मराठा समाजातल्या गरीब कुटुंबाची फार मोठी हानी झालेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही 1881च्या या मूळ पाया असणाऱ्या गॅजेटद्वारे निश्चितच शासनाला आम्ही सांगू इच्छितो की Kolhapur सुद्धा गॅजेट लागू करून आपण यामध्ये तातडीनं मराठा कुणबीला न्याय द्यावा. आणि मला असं वाटतंय की हे गॅजेट न्यायालयापुढे आलं नसल्यामुळं न्यायालय हे मूळ दस्तावेज हा ग्राह्य धरतोय, त्यामुळे आरक्षणमध्ये फार मोठा कुणबींची अडचण येईल असं आम्हाला बिलकुल वाटत नाही.
म्हणजे आता ज्या पद्धतीने मराठवाड्यातल्या मराठ्यांना आहे हैदराबाद गॅझेटचा फायदा होणार होता, तसा आता पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि Kolhapur हे दोन महत्वाचे गॅझेट आहेत. Kolhapur Gadget समोर आले, पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला याचा कसा फायदा होऊ शकतो आणि अजून किती दिवस ही लढाई करावी लागेल?
काय की शेवटी शासन त्यामध्ये निर्णय घेऊ शकतो. त्याला कायदेशीर फार जर काय कोणी चॅलेंज केलं नाही तर मला वाटतं की आमची न्याय हक्काची ही लढाई आहे, कायद्यामध्ये आहे, आमच्या वंशावळीमध्ये नोंद आहे. त्यामुळे आम्ही कुठली बोगसगिरी काय करत नाही. आमचे दाखले जे खरे आहेत ते आम्हाला पाहिजे आहेत. म्हणजे जसं Kolhapur ला 8 लाख लोकसंख्येमध्ये 3 लाख मराठे असतील तर त्यांना जर सर्वांना जर ओबीसी मध्ये घेतलं तर आरक्षणाचा जो मूळ आमची मागणी आहे की पुन्हा लढायची गरजच नाही ना, काय गरज आहे? म्हणून आमची मूळ मागणी आहे मराठा कुणबी एक आहे, त्यामुळे ओबीसी मध्ये त्याचा समावेश व्हावा. आणि अशा पद्धतीनं साताराचं जर गॅजेट मान्य केलं तर मराठ्यांच्या आरक्षणाला लढाई करण्याची गरज पडणार नाही.
मराठा आणि कुणबी यांचं कसं नातं आहे आणि मराठा हेच कुणबी आहेत आणि कुणबी हेच मराठा आहेत ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे 1881 हे गॅझेट आहे जे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये खूप महत्वाचं असं ठरणार आहे. आणि ही न्यायालयीन लढाई आहे ती मराठा समाजाची कुठेतरी एका महत्वाच्या टप्प्यावरती या Kolhapur Gadget मध्ये येऊन पोहोचणार आहे आणि मराठा समाजाचा आरक्षणासाठीचा लढा आहे तो सुकर होईल अशी अपेक्षा आहे या संपूर्ण समाजाला. या सगळ्याच बाबतीत तुमचं मत काय आहे? सातारा गॅझेट, Kolhapur Gadget आणि त्याचबरोबर मान्य झालेलं हैदराबाद गॅझेट याबाबत देखील आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबरोबरच मी येथेच थांबते. Lokmat साठी Kolhapur हून दुर्वा दळवी. धन्यवाद.